नमस्कार पशुपालक मित्रांनो, स्वागत आहे आपले आपल्या VET GURU या यूट्यूब चॅनलवरती. पशुपालक मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण अरिजित या कंपनीच्या liquid parallax या औषधाबाबत माहिती घेणार आहोत. या औषधाचा वापर आपण कुठे करायचा, या औषधाचा डोस आपण किती द्यायचा व या औषधाचा वापर आपल्या करून आपल्या पशूंना कुठल्या आजारांमधून ठीक करू शकतो, ही सर्व माहिती आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. पशुपालक मित्रांनो, आपल्या VET GURU या चॅनलचा उद्देश म्हणजे आपले जे पशुपालक आहेत त्यांना त्यांच्या दुग्ध व्यवसायामध्ये लागणारे जे औषध असतील किंवा फीड सप्लिमेंट असतील, तसेच आपल्या पशूंमध्ये होणारे जे आजार असतील यांची माहिती देणे हा आहे. यामुळे आपले पशुधन निरोगी राहिले पाहिजे व आपला जो अतिरिक्त खर्च आहे तो कमी झाला पाहिजे आणि महत्त्वाचे म्हणजे आपल्या उत्पन्नामध्ये वाढ झाली पाहिजे. पशुपालक मित्रांनो, liquid parallax या औषधामध्ये प्रत्येक पंधरा मिलीमध्ये liquid पॅराफिन तीन पॉईंट पंच्याहत्तर एम एल आणि मिल्क ऑफ मॅग्नेशिया अकरा पॉईंट पंचवीस एम एल दिलेले आहे. पशुपालक मित्रांनो, आता आपण पाहूया की आपण liquid parallax या औषधाचा वापर कुठे करायचा. पशुपालक मित्रांनो, ज्यावेळेस आपण आपल्या पशूंच्या चाऱ्यामध्ये बदल करतो किंवा त्यांच्या चाऱ्यामध्ये बदल होतो किंवा आपण जर त्यांना शिळे अन्न, चपात्या, आपले जे भाकरीचे तुकडे आहेत ते खाऊ घालतो, त्यामुळे आपल्या पशूंमध्ये पोटफुगी किंवा त्यांचा जो पोटाचा पी एच आहे तो चेंज होतो. तसेच आपण आपल्या शेळी मेंढींमध्ये जर त्यांना जास्त प्रमाणामध्ये सोयाबीन, गहू, ज्वारी किंवा हरभरे किंवा इतर कुठलीही वस्तू त्यामध्ये चपाती, भाकरीचे तुकडे किंवा भात हे जर खाऊ घातले तर आपल्या शेळी मेंढींमध्येही पोटफुगीच्या समस्या निर्माण होतात. त्यावेळेस आपले पशु शेण टाकत नाही, तसेच त्यांच्या पोटामध्ये गॅस निर्माण होतो. त्या ठिकाणी आपण liquid parallax या औषधाचा वापर करून आपल्या पशूंना लवकरात लवकर ठीक करण्यासाठी मदत करू शकतो. सोबतच आपल्या पशूंच्या शरीरामध्ये रुमेनचा जो पी एच आहे तो बदललेला आहे, तो ठीक करण्यासाठी आपल्याला liquid parallax या औषधाचा आपल्याला फायदा होतो. तसेच ज्या ठिकाणी आपले पशु शेण टाकण्यासंबंधी त्यांना समस्या असतील, त्यामध्ये त्यांचे शेण घट्ट झाले असेल किंवा त्यांचे शेण कमी पडत असेल, त्या ठिकाणीही आपण liquid parallax या औषधाचा वापर करून आपल्या पशूंना या समस्येपासून आराम देण्यासाठी वापर करू शकतो. पशुपालक मित्रांनो, त्यासोबतच आपल्या पशूंमध्ये पोटफुगीची समस्या असेल, त्यांच्या पोटामध्ये गॅस झाला असेल, त्यामध्येही आपण liquid parallax या औषधाचा वापर करून आपल्या पशूंना लवकरात लवकर ठीक करण्यासाठी मदत करू शकतो. तसेच ज्यावेळेस आपल्या पशूंच्या पोटामध्ये अपचन होते, त्यामुळे आपले पशु चारा कमी खातात किंवा रवंथ कमी करतात. या ठिकाणी आपण liquid parallax या औषधाचा वापर करून आपल्या पशूंना चारा खाण्यासाठी, रवंथ करण्यासाठी मदत करू शकतो. तसेच काही ठिकाणी आपले पशु चारा हा खूप फास्ट खातात, यामुळे त्यांच्या पोटातील जो चारा आहे तो पूर्णपणे रवंथामध्ये येत नाही. त्यावेळेसही आपल्या पशूंच्या पोटामध्ये त्या चाऱ्याचा एक गोळा तयार होतो. या ठिकाणी आपण liquid parallax या औषधाचा वापर करून आपल्या पशूंना आराम देण्यासाठी मदत करू शकतो. पशुपालक मित्रांनो, liquid parallax या औषधाच्या डोसबद्दल जर सांगायचे झाले तर या औषधाचा वापर आपण आपल्या छोट्या शेळ्या मेंढ्यांमध्ये एकशे वीस एम एलची एक बॉटल येते, तिचा वापर आपण करू शकतो. आणि आपण जर आपल्या गाई, म्हशी किंवा मोठ्या कालवडींमध्ये वापर करणार असाल तर या औषध साडेचारशे मिली यामध्ये सुद्धा मार्केटमध्ये अवेलेबल आहे. त्या औषधाचा वापर आपण आपल्या मोठ्या पशूंमध्ये करू शकतो. तसेच आपण आपल्या गाई म्हशींमध्ये किंवा शेळी मेंढींमध्ये या औषधाचा वापर करणार असाल तर आपण त्यांच्या वजनाच्या हिशोबाने याचा डोस देऊ शकतो. यामध्ये मग आपले जे पशुवैद्यकीय डॉक्टर आहेत यांच्या सल्ल्यानुसार आपण हा डोस देऊ शकतो. काही ठिकाणी जर डोस जास्त झालाच तर आपल्या पशूंमध्ये जुलाब लागण्यासंदर्भातही आपल्याला ते दिसून येते किंवा जुलाब लागू शकतात. पशुपालक मित्रांनो, आपल्याला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्याला जर कुठल्या शंका असतील तर कमेंट बॉक्समध्ये मला नक्की कळवा. धन्यवाद.